नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आताचे चालू विद्यमान विद्यमान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा शक्य आहे. त्यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने दोन वर्षाची कारावासाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंड सुनावला आहे. यानुसार विद्यमान कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाऊ शकतो. प्रकरण असं होतं की विद्यमान कृषी मंत्री विरुद्ध माणिक म्हणजे माणिकराव कोकाटे विरुद्ध माजी मंत्री तुकाराम दिघोळे एकोणीसशे पंच्याण्णव साल या काळामध्ये दहा टक्केतून माणिकराव कोकाटेंनी आपण आपल्या भावांच्या नावावरती सदनिका घेतल्या होत्या. ह्या सदनिका घेत असताना त्यांनी जी कागदपत्र दिली ती फेरफार करून आपलं उत्पन्न कमी दाखवलं. अशा संदर्भातली या कारणासाठी ही केस झाली होती. आणि हे केस होत असताना सरकारवाडा पोलीस स्टेशन नाशिकमध्ये अधिकाऱ्यांनी स्वतः गुन्हा दोन नोंद केलेला होता की कागदपत्रामध्ये फेरफार झालेली आहे. याच्याही व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली होती, म्हणजे या मिळणाऱ्या शासनाच्या सदनिकाशिवाय आम्हाला दुसरं कुठलंही घर नाही असं दाखवून त्यांनी हे सगळं प्रकरण केलं होतं. आणि नंतर हे नाशिक जिल्हा न्यायालयानं हे सगळं सिद्ध केलं की हे खोटं झालेलं आहे आणि यामुळं माणिकराव कोकाटेंना दोन वर्ष कारावासाची शिक्षा आणि पन्नास हजार रुपये दंड एवढी सुनावलेली गेली. मित्रांनो, आता भारतीय जनता पार्टी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेतात याकडं सगळ्यांचं लक्ष आहे. कारण माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे हे त्यांचे मित्र होते. प्रत्येक वेळा त्यांच्या आतापर्यंत कितके त्यांच्यावरती आरोप झाले, कुठल्याही आरोपाची कागदपत्राच्या पुरव पुराव्या देऊन देखील चौकशी केली नाही आणि ही चौकशी थांबवून त्यांनी माजी कृषी मंत्र्यांना आपण सच्चे मित्र आहोत असं दाखवून द्यायचा प्रयत्न केला आहे असं एकंदरीत दिसतं.
आता चालू विद्यमान माणिकराव कोकाटे हे सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गटाचेच आहेत. यांनी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये दहा टक्केतून सदनिका घेतली. ती सदनिका घेत असताना आपलं उत्पन्न खोटं दाखवलं, आपल्या नावावर घर नाही असं दाखवलं आणि टेन पर्सेंटमधून आग्रह हक्कानं सदनिका घेतली. यावेळी त्यांच्यावरती चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे एकाहत्तर आणि सत्तेचाळीस या कलमाखाली गुन्हा नोंद झाला. अर्थात हा नंतर सिद्ध झाला आणि त्यांना दोन वर्षाची शिक्षा झाली. मित्रो, राहुल गांधींना सुद्धा दोन वर्षाहून जास्त काळ शिक्षा झाली होती. त्यावेळा त्यांची खासदारकी रद्द झाली होती. कोलार कर्नाटक राज्यातील एका जाहीर सभेत बोलताना ते असं म्हटले होते, सगळ्या चोरांची नावे मोदी, आडनावं मोदीच कशी असतात, अशा पद्धतीचं त्याने एक स्टेटमेंट केलं होतं. या स्टेटमेंटला कर्नाटकातल्या कार्यकर्त्यांनी आणि मुख्य म्हणजे सुरत गुजरातमधल्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेऊन सुरत न्यायालयानं त्यांना दोन वर्षाची शिक्षा दिली आणि वर अपील करण्यासाठी तीस दिवसांचे मुदतही देऊन टाकली. लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एकावन्नच्या कलम त्र्याऐंशी नुसार जर एखाद्या लोकप्रतिनिधीला दोन वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक काळासाठी जर शिक्षा झाली तर त्यांचं लोकप्रतिनिधित्व रद्द होतं. याच याच कायद्याचा आधार घेऊन याच कायद्याचा आधार घेऊन त्यावेळेला राहुल गांधींची सुद्धा खासदारकी रद्द करण्यात आली. लक्षात घ्या, एकोणीसशे एकावन्न मधील म्हणजे लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एकावन्न मधील कलम त्र्याऐंशी मध्ये लोकप्रतिनिधी आमदार खासदार पद रद्द होते. वस म्हणजे व्यक्ती दोन वर्षाच्या कारावासाची शिक्षा झालेली व्यक्ती दोषी ठरल्याच्या तारखेपासून अपात्र ठरेल आणि त्याच्या सुटकेपासून पुढील सहा वर्षाच्या कालावधीसाठी <clears throat> हा कायदा लागू राहील असं एक म्हटलेलं आहे. एक खटल्याचा आधार सांगतो. दहा जुलै दोन हजार तेवीस रोजी ललित थॉमस विरुद्ध केंद्र सरकार या खटल्याचा आधार घेत त्यावेळेला राहुल गांधींची खासदारकी रद्द केली होती. ज्या लोकप्रतिनिधींना देशातील कोणतंही सक्षम न्यायालय किमान दोन वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी शिक्षा सुनावेल त्या लोकप्रतिनिधींना संबंधित सभागृहाचे सदस्यत्व आपोआप त्या तारखेपासून रद्द होईल.
असा हा निकाल होता. आता राज्यामध्ये या याचा संदर्भ घेऊन कुणाकुणाचे सदस्यत्व रद्द झाले बघा. राज्यात शिवसेना आमदार बबनराव घोलप, एकत्रित शिवसेना होती, आमदार वाडकर, उल्हासनगरचे आमदार पप्पू कलानी, अशा अनेकांच्या म्हणजे याच कायद्यानुसार <clears throat> त्यांनाही त्यांचंही सदस्यत्व रद्द केलं गेलं होतं. आता माणिकराव कोकाटे यांचं सदस्यत्व रद्द करतील का? ज्या तारखेला शिक्षा सुनावलेली आहे त्या तारखेपासून त्याला अंमलबजावणी आणतील का? हा निकाल बघणं हे औत्सुक्याचं ठरेल. अंतिमतः शिक्षेला वरिष्ठ न्यायालयानं शिक्षेला जर स्थगिती दिली आणि उच्च न्यायालयात जर निर्दोषत्व सिद्ध झालं तर मात्र या म्हणजे माणिकराव कोकाटेंना या कायद्यान्वये रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट एकोणीसशे एक्कावन्ननुसार राहत मिळेल. अन्यथा त्यांचं सदस्यत्व आठ वर्षासाठी, सहा वर्षासाठी हे रद्द केलं जाऊ शकतो शकतं आणि ते कायमचं अडचणीत येऊ शकतात. मित्रो, आपल्यासमोर माजी कृषी मंत्री धनंजय मुंडेंचं प्रकरण आहे. आता तर म्हणजे त्यांचे कारनामे ऐकावं ते नवल या सदरात आहे. ऐकावं ते नवल म्हणजे आता जे आदरणीय अंजलीताई दमानिया यांनी असा आरोप केला आहे की कॅबिनेटमध्ये तेवीस तारीख तीस तारीख निर्णय जो झालाच नाही, ज्याची चर्चाही झाली नाही, रेकॉर्डला नाही, कुणाच्याही सह्या नाहीत, अशा प्रकरणाचा अशा कॅबिनेटचा संदर्भ घेऊन त्यांनी आपलं घोडं दामटलं आणि दोनशे कोटीचा म्हणजे गैरव्यवहार केला असा त्यांच्यावर आरोप आहे. म्हणजे विषय असा की जो कॅबिनेटमध्ये चर्चेला सुद्धा घेतला नाही त्याचा संदर्भ घातला यांनी, हायगायच नाही, ऐकावं ते नवलच. काय काय करू शकतात धनंजय मुंडे यांचे, मला असं वाटतंय त्यांच्यावरती एक मोठीच्या मोठी चौकशी कमिटी त्यांच्या सगळ्या निर्णयांची करावी आणि त्यांनी काय काय गैर केलंय याचं एकदा रेकॉर्ड करावं आणि ते शासनामध्ये नाही तर संपूर्ण राज्यातल्या लोकांना वाटावं. आता जे कॅबिनेटमध्ये जे घडलं नाही ते घडलंय असं दाखवून त्याचा संदर्भ दाखवून जर त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी शासन निर्णय जी आर जर निघत असेल तर किती मोठं गंभीर आहे, किती कारवाई.
याच्या खाली फौजदारी क्रिमिनल गुन्हा आहे. आणि अशाच पद्धतीचा एक दुसरा कृषी मंत्री विद्यमान म्हणजे चालू कृषी मंत्री आहेत, विद्यमान कृषी मंत्री आहेत माणिकराव कोकाटे, हे सुद्धा त्याच पतडीतले निघावे. माफ करा, पण असं म्हणावंसं का वाटतं, चुकीचंही वाटेल काही जणांना, कारण यांनी कागदपत्रातही यांनी फेरफारच केलेत. उत्पन्न बसत नाही त्यावेळेला उत्पन्न कमी दाखवून दहा टक्के मधल्या सदनिका घेतल्या, त्या सदनिका स्वतःच सगळ्या वापरल्या, भावाची पण सदनिका स्वतःच वापरतात आणि याच्यासाठी दाखवलं की माझ्या नावावरती मला राहण्यास दुसरं घर नाही असं प्रतिज्ञापत्र दिलंय. काय करायचं या लोकप्रतिनिधींना? हा लोकप्रतिनिधी असल्याचा फायदा का गैरफायदा, काय म्हणावं? मित्रांनो, माझ्या या पोस्टवरती आवर्जून व्यक्त व्हा, कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.